नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुमच्यासाठी आता खूप मोठी खुशखबर आलेली आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तुमच्यासाठी आता शासनाने निधी मंजूर केलेला आहे आणि तो निधी निधी मंजूर होऊन आता लवकरच तुम्हाला मिळणार आहे. आता तो निधी कशासाठी मिळणार आहे याबद्दलचा नवीन जी आर आलेला आहे, नवीन शासन आदेश आलेला आहे. तो जी आरसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवून देणार आहे आणि तो जी आर आजचाच आहे आणि त्यावरची तारीखसुद्धा मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तर या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता लवकरच तुम्हाला एक प्रशिक्षण दिलं जाणार आहे अंगणवाडी सेविकाताई यांना, जे बारावी आणि दहावी या यात उत्तीर्ण झालेल्या असतील, जसे की दहावी उत्तीर्ण झालेल्या असतील अंगणवाडी सेविका, तर त्यांना एका वर्षाचा हा कोर्स राहणार आहे. त्याचबरोबर बारावी उत्तीर्ण झालेल्या अंगणवाडी जे सेविकाताई आहेत त्यांना सहा महिन्यासाठी हा कोर्स राहणार आहे आणि याचे जे प्रमाणपत्र आहे हे तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे, कारण की हे आता तुमच्यासाठी बंधनकारक राहणार आहे. याबद्दलचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही जर बघितले नसाल तर व्हिडिओ जाऊन चॅनलवर तुम्ही जाऊ शकता आणि तिथं जाऊन ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर हे सुद्धा एक खूप मोठी अपडेट तुमच्यासाठी आलेली आहे. तर बाल शिक्षण प्रमाणपत्र कोर्स असं या कोर्सचं नाव आहे आणि हे तुम्हाला बंधनकारक आहे, हे तुम्हाला शिकावं लागणार आहे आणि त्याचं प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला मिळावं लागणार आहे आणि ते प्रमाणपत्र तुम्हाला घेणं बंधनकारक राहणार आहे. यासाठी आता शिक्षण संस्था तुम्हाला शिक शिकवतील आणि त्याचबरोबर त्यां तुमची परीक्षासुद्धा तेच घेणार आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हे प्रमाणपत्र जारी केलं जाणार आहे आणि ते प्रमाणपत्र तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे आणि एक एक प्रकारे बंधनकारकच राहणार आहे. तर चला आता आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया तो जी आर आणि त्यामध्ये काय तुमच्यासाठी नवीन आणि कोणता निधी आलेला आहे हे सर्व आपण जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्यासाठीचे संबंधित माहिती, अपडेट किंवा नवीन शासन निर्णय, शासकीय योजना संबंधीची माहिती सर्व काही आपण या व्हिडिओवर आणत असतो. बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर तो जी आर बघून घेऊया. तर पहा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता यावरती मला तारीखसुद्धा मी दाखवून देणार आहे. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षातील निधी वितरण, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक बघू शकता इथं तुम्ही दिलेला आहे. त्याचबरोबर इथं दिनांक बघू शकता खाली तुम्ही, दिनांक आहे वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आलेला आहे आणि इथं तुम्ही बघू शकता वाचा म्हणजे की जे संदर्भ आहेत त्यांनी इथं दिलेले आहेत आणि या संदर्भानुसारच जे परिपत्रक निघालेले आहेत यानुसारच हा शासन निर्णय इथं त्यांनी दिलेला आहे. चला तर आता शासन निर्णय काय आहे, शासन निर्णयामध्ये काय म्हटलं आहे त्यांनी हे आपण वाचून घेऊया.
तर पहा, शासन निर्णय सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील राज्यातील एकूण पंचवीस हजार अंगणवाडी केंद्रांतील केंद्रांमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येत आहे. सदर कार्यक्रमाची देयके अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोनमधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक तीन येथे नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक पाचमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये दोन कोटी त्र्याण्णव लाख एवढी रक्कम, एवढा जो निधी आहे तो निधी आयुक्त महिला व बाल विकास पुणे यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, तुम्ही इथं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील पंचवीस हजार अंगणवाडी केंद्रांमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना अन्न सुरक्षा व पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम यांच्यासाठी राबवण्यात येत आहे. तर या कार्यक्रमाची देयके अदा करण्याकरिता म्हणजे या कार्यक्रमाला जो खर्च येणार आहे त्याकरिता दोन कोटी त्र्याण्णव लाख रुपयाचा निधी वितरित किंवा मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो मंजूर करण्यात आलेला आहे आयुक्त महिला व बाल विकास पुणे यांना यांच्यासाठी वितरित करण्यात आलेला आहे. आता ते त्यावर खर्च करते. तर इथं खाली रकान्यांमध्ये तुम्ही बघू शकता, योजनेचे नाव आहे लेखाशीर्ष उपदिष्ट संगणक सांकेतिक. तर बघा, त्याखाली काय लिहिलेलं आहे, बावीस छत्तीस पोषण आहार एकशे शहाण्णव जिल्हा परिषदांना सहाय्य, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट यांच्या कलम एकशे तेवीस व दोनशे एकसष्ट अन्वये जिल्हा परिषद परिषदांना एकात्मिक बाल विकास सेवा योजनेसाठी आस्थापन आस्थापना अनुदाने स्थानिक क्षेत्र अतिरिक्त राज्य हिस्सा हंड्रेड पर्सेंट. तर तुम्ही इथं बघू शकता, अर्थसंकल्पीय तरतूद आहे दोन हजार चोवीस पंचवीसची, इथं त्यांनी रक्कम दिलेली आहे आणि त्याचबरोबर यापूर्वी वितरित एकूण निधी याचीसुद्धा इथं त्यांनी रक्कम मांडलेली आहे. असा टोटल आदेश वितरित करण्यात आले येत असलेला निधी आहे दोन कोटी त्र्याण्णव लाख. तर एवढा निधी इथं त्यांनी वितरित करण्यात आणि मंजूर करण्यात आला आहे. तर बघा, इथं आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. म्हणजे आता हा जो शासन आदेश आलेला आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्याकडून, तर महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांनी वरील जो निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे शासनाकडून, तो निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.
तर इथं बघू शकता, सदर शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक चोवीस चौदा बहात्तर दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकवीस दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर बघा, आता इथं महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने आहे. तर सहसचिव महाराष्ट्र शासन वी रा ठाकूर यांनी हा जो निर्णय आहे, जो शासन आदेश आहे, हा काढलेला आहे. आणि यांचे जे प्रती आहेत हे बघा, नऊ ठिकाणी यांनी प्रती पाठवलेल्या आहेत. माननीय महालेखापाल महाराष्ट्र राज्य नागपूर, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई, आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे, महात्मा गांधी प्रशासन व प्रशिक्षण संस्था पुणे, अधिना अधिदान व लेखा अधिकारी मुंबई, जिल्हा कोषागार अधिकारी पुणे, कक्ष अधिकारी नियोजन विभाग मंत्रालय पुणे, कक्ष अधिकारी महिला व बाल विकास विभाग मंत्रालय पुणे, निवड नसती. तर असा हा जो आदेश आहे नवीन जी आर यांच्या एवढ्या जणांना यांनी प्रती पाठवलेल्या आहेत. तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या कार्यक्रमासाठी हा निधी उपलब्ध करून आलेला झालेला आहे. आणि निधी तुम्हाला मग तुम्ही वाचला असेलच, दोन कोटी त्र्याण्णव लाख असा निधी यांना एकूण मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Technical Marathaji या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला लवकरात लवकर दिसतील. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.